नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज चाललो आहे आम्ही श्रीनाथ म्हस्कोबा देवाचं दर्शन घेण्यासाठी कोडीत या ठिकाणी.
म्हस्कोबा मंदिर, श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर.
कोडीत हे नारायणपूरपासून अगदी जवळच आहे, शेजारच्याच गावात आणि सासवडपासून अगदी जवळ. तर खूप सुंदर देवस्थान आहे, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पूर्णपणे.
देवस्थान, श्रीनाथ मंदिर, कोडीत. चला, गाडी तिकडे गेली, समोरच नेऊ आपण.
तर चला. तर मित्रांनो, हे कोडीतचं म्हस्कोबा देवस्थान आहे. हे वीरच्या म्हस्कोबाचंच प्रति देवस्थान हे साऊथच्या लोकांनी त्यांच्या पद्धतीने साऊथच्या स्टाईलमध्ये बांधलेलं आहे अशा पद्धतीने. तर चला बघूया आतमध्ये.
म्हस्कोबा मंदिर कोडीत या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे. ए, चाल दुर्वा इकडे धरी नाही.
त्या आजींना दिले का दहा वीस रुपये?
दिले दुर्वा, चला चप्पल काढून घे.
काय मंदिर बनवलंय छान. कर कर. हा कर कर. हा नको, बस बस बस. भाऊने केलं ना, भाऊने केलं ना, भाऊने केलं ना. चला त्यांना घंटा वाजवली ना. हा बस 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 बस. चला पाय पाय चला, बाप्पाचं दर्शन घेऊ आपण. इथं कर बाप्पाचं दर्शन. आशा म्हस्कोबा देवाचं चांग भले. अरे पाय नको देऊ. खूप सुंदर मंदिर मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे, सेम वीरच्या मंदिरासारखंच. आणि इकडे बांधकाम देखील चालू आहे अशा पद्धतीने. कोडीत म्हस्कोबा मंदिर या ठिकाणी जेवणाची वगैरे देखील सोय आहे. प्रसाद भेटतोय या ठिकाणी. चला, हे मूळ मंदिर आहे इकडे, हे मूळ मंदिर आहे इकडे म्हस्कोबा मंदिर कोडीत. हा हा इकडे बघ. हा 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 हां हां, बस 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 बस. हा, दिला घे दिला. हां, तिकडे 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 तिकडे. हां हां, बस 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 झालं. ते भारतीय माणसं मग आतमध्ये आहे ना दर्शन जाण्यासाठी. चला, सुंदर मंदिर आहे, आतमध्ये देखील बनवलंय, बांधकाम चालू आहे. चला, जय बाप्पा, सुखाचं ठेव. चला दर्शन घ्या. म्हस्कोबा मंदिर देवस्थान. चला चला, हा दर्शन घ्या इथं पांडुरंगाचं. हा घोड्याचा या ठिकाणी घोडा देखील आहे सुंदर. जा बाप्पा वर घोडापाशी जा, घोडापाशी, घोडापाशी, जा घोडापाशी जा दीदी. हम्म. चला चला चला, प्रसाद घेऊ आपण इकडं. खूप सुंदर मंदिर. चला रा- पूर्ण राऊंड मारून येऊ तिकडून. अशा पद्धतीने एकदम जसं प्रति बालाजीचं मंदिर आहे बाजूनी, तशाच पद्धतीने हे देखील मंदिर हा बनवायचं काम चालू आहे. हां, या अशा पद्धतीने खूप मोठं असा परिसर या मंदिराचा तयार केलेला आहे. म्हस्कोबा मंदिर कोडीत या ठिकाणी पुरंदर मध्येच आहे, पुरंदरच्या अगदी जवळच आहे आणि बाजूलाच पुरंदर किल्ला आहे मोठा.
आणि पुढे जवळजवळ बांधकाम आता होतच आलेलं आहे आणि हे पूर्ण बांधकाम झाल्यावरती खूप या ठिकाणी शोभा वाढेल. खूप सुंदर असं मोठं मंदिर दिसेल आहे हे पूर्णपणे. आणि अशा पद्धतीने वरती रंगरंगोटी देखील चालू आहे मंदिराची. अरे काय सुंदर झाले अश्विनी, हे माहीत पण नव्हतं.
पहिलं कसं होतं?
अरे पहिलं मंदिरच इथं छोटं होतं वाटतंय आणि आता बघ किती मोठं झालंय, सगळं बांधलंय. पहिलं छोटं होतं, खूप मोठं मंदिर केलंय. छान. चला प्रसाद घ्यायचा, प्रसाद घेऊ इथे. जय बाप्पा पांडुरंग विठ्ठला.
जरा इकडून इकडून
चला
वर नाही चढायचं, इथून इथूनच घ्यायचं.
चला आता. वाव, काय सुंदर. आणि आज योगायोग असा बालाजीला आल्यानंतर पुरंदर किल्ला देखील झाला आणि आणि नारायणपूरचं दत्त मंदिर ते देखील झालं आणि कोडीतचा म्हस्कोबा देखील दर्शन झालं. चला या ठिकाणी होय देवांश पळू नको लय. आणि या ठिकाणी प्रसादाचा वाटप चालू आहे, थोडा प्रसाद घेऊ. आणि आतमध्ये इकडं देखील खाली एक भुईघर आहे, भुईतळ. या ठिकाणी प्रसाद आहे. हे चला रे, भात आणि आमटी. होय चला चला दुर्वा दुर्वा तुला घेता येत नाही. अश्विनी ते खाली ठेव, ते खाली ठेव. बस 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 बस. चला रे इकडे या, चला इथं बसा, इथं बसा. या इकडे या, इकडे या, इथे या. हे देवांश चला.
तर अशा पद्धतीने आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही या ठिकाणाहून निघलेलो आहे घराकडं. डायरेक्ट दर्शन झालेलं आहे. मंदिराच्या बाजूला आहे इकडे मोकळा पेस अशा पद्धतीने खूप सुंदर. आणि पुढे आहे शेती. खूप निसर्गरम्य ठिकाणी या मंदिराची स्थापना केलेली आहे. म्हस्कोबा देवस्थान कोडीत अशा पद्धतीने खूप सुंदर असं मोठं मंदिर बनवलेलं आहे. या ठिकाणी नवीनच मंदिराचं बांधकाम. मंदिर पण आलं पाहिजे. चला रे, चल देवा दुर्वा, चल चल देवांश, चला चला, हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू चला. त्या पद्धतीने या ठिकाणी आहे भाजीपालावाले. आता चाललेलो आहे घरी फायनली. खूप छान मंदिर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही पूर्णपणे दर्शन घेऊन आता निघालेलो आहे घराच्या दिशेने.
तर हे ऐकून घ्यायचं ते आलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी मोठी अशी पाटी रस्त्याच्या कडेला देवस्थानची आहे आणि पुढे येताच आमच्या धनगर भगिनी घोड्यावरती बिराड घेऊन जाताना भेटल्या. आणि अशा पद्धतीने लेफ्ट साईडला सनसेट होताना, खूप सुंदर असा सनसेट होताना दिसून येत आहे.
सनसेट.
आणि जाता जाता सूर्यदेवांचं देखील मावळताना दर्शन झालं खूप सुंदर अशा पद्धतीने.
हां,
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आजचा नक्की सांगा कमेंट करून.
सेट.
धन्यवाद.